पडलेली आहे दवाखान्यापासून अगदी दोनशे फुटावरती, म्हणजे तिथं जे आरोग्य सुविधासाठी जे नागरिक जात जात असतात त्या ठिकाणी जी घाण पडलेली त्या घाणी संदर्भात आपण काय पा कधी पाठपुरावा केला का, कधी त्याविषयी आपण माहिती घेतली का?
नाही, तिथं कचरा कुंडी त्यांनी बांधलेले, पण ते कचरा कुंडी कचरा कुंडी भरली जाते तरी त्यांचं व्यवस्थापन व्यवस्थापन कुठं केलं जात नाही. ते व्यवस्थापन करावं, ते करावं, ते आमचीच जबाबदारी आहे. पण मग स त्या स- ग- गावाचा मेन जो सरपंच असतो त्यांनी ही जबाबदारी म्हणजे स्वीकारायला पाहिजे.
नाही नाही सरपंच सरपंचासोबत सगळ्या सगळ्यांची जबाबदारी असते, सदस्यांपासून ग्रामसेवक असेल सगळ्यांची जबाबदारी असते स्वच्छतेबाबत.
त्यांच्या पाठोपाठ आम्ही पण स्वीकारू शकतो. नाही, आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. हम्म, हम्म.
मात्र तसंच आम्हाला त्या ठिकाणी दिसलं नाही, पूर्ण घाणीचं साम्राज्य आहे त्या ठिकाणी. काय सांगणार?
घाणीचं साम्राज्य आहे ते ते येत्या म्हणजे दोन तीन दिवसात ते साफसफाई तिथं दिसेल अशी मी अपेक्षा करतो.
आणि आपली जी हे सगळे कामं कोणाच्या काळामध्ये झालेले?
हे काम आपले दळवी मॅडम, सुवर्णा दळवी मॅडमच्या काळात
सुराण दळवडे. मग त्या मॅडमांना तुम्ही विचारपूस केली होती का कधी, का मॅडम हा खर्च एवढा कस काय होऊ राहिला या ठिकाणी,
विचारपूस केली होती, पण मॅडम मग अरे तुरेच्या उत्तरं द्यायची मॅडम, असं हे बोलायची.
काय सांगायचं?
म्हणजे
म्हणजे
अरे तुला काय द्यायची?
त्या विषयावर त्या विषयावरून म्हणजे बाजूलाच विषय का दुसराच विषय काढून घ्यायचा.
कारण
म्हणजे
सदस्य या नात्याने तुमची जबाबदारी आहे या ठिकाणी पार.
ग्रामसेवक तुम्हाला दाद देत नव्हती का?
नाही, दाद न नव्हती देत.
कारण
आम्ही विचारायचो, कारण काय माहिती काय असेल त्याच्यात काही.
ग्रामसेवक गावाचे बॉस झाले होते का?
हां,
गावाचे बॉस झाले होते का तुमचे ग्रामसेवक?
ग्रामसेवक तसंच ना, आम आम्ही मिटिंग व्हायची मिटिंग व्हायची अगोदर आमच्या सह्या क सह्या सह्या करून घ्यायचे ते, आणि नंतर ते अजेंडा लिहायचे, म्हणजे नंतर लिहावं लागतं. पण आम्हाला कळायचंच नाही ना काय लिहिलं काय नाही, ते कळायचंच नाही. आणि असं ते अजेंड्यावर वृत्तांत होतं, त्याच्यावर आमच्या डुप्लिकेट सह्या मारल्या गेल्या. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये जो फेब्रुवारीची मासिक मिटिंग होती त्याच्यात डुप्लिकेट सह्या मारल्या गेल्या.
हां,
हे च बी डी ओ साहेबांनी आणि तहसीलदारांनी ते योग्य हे करून आणि त्यांच्यावर कारवाई करावी डुप्लिकेट सह्यांच्या बाबतीत.
त्या संदर्भात आपण काही अर्ज वगैरे दिलेला आहे का?
ना आम्ही अर्ज अर्ज नाही दिला, पण सांगितलं होतं त्यांना हे डुप्लिकेट सह्या का बरं केल्या तुम्ही असं
हम्म.
कोणा सांगितलं?
क
व्हिडिओला का तहसीलदारला?
बी डी ओ बी डी ओ साहेबांनी याच्यात दखल घेऊन हे कारवाई करावी पुढची.
नाही नाही तुम्ही सं संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना याची कल्पना दिली होती का ग्रामसेवक मॅडमांना दिली होती?
ग्रामसेवक मॅडमांना दिली होती आम्ही.
मग त्यांनी काय सांगितलं?
त्यांनी काय त्यांनी ओढी ओढीचे उत्तर दिले. कसं काय म्हटलं केलं आमच्या डुप्लिकेट सह्या विचारलं त्यांनी, असं झाल्या म्हणे, कोणी केल्या म्हटलं कोणी नाही, ते सांगायलाच तयार नाही.
हम्म. मग कोणत्या कामासंदर्भात नेमक्या सह्या होत्या तुमच्यावाल्या, क कशाचा ठराव दिला गेला होता?
नाही, ठराव म्हणजे ठराव त्यांनी काय मांडला ते आम्हाला सांगतच नाही. ते ठराव ठराव काय असतं, कारण की मिटिंग झाली की म्हणे नंतर आम्ही सात आठ दिवसात ठराव मांडतो, असं करतो तसं करतो, ते
हम्म.
आणि सही आधीच घेऊन टाकतात.
सह्या आधीच घेऊन टाकतात.
म्हटलं नाही, काय लिहा त्याच्यावर, जे प्रोसिडिंग बुक आहे त्याच्यावर लिहा तुम्ही, मग नंतर आमच्या सह्या घ्या, आम्हाला पण कळू द्या ना काय तुम्ही काय को- कोणतं ठराव मांडता.
हम्म. हम्म.
सूचक म्हणजे कोणाला विचारत नाही, आम आम्ही सदस्य लोक त्यांना विचारत नाही कोण सूचक आणि मोदक कोणाला करायचं काही विचारतच नाही, ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने टाकता. सूचक मोदक विचारायला पाहिजे त्यांनी, ते असं विचारले जात नाही.
साधारण ग्रामसेवक इथं किती काळ होते नोकरीसाठी?
जाणार रे इकडे.
कोणते मागच्या काळात सरपंच ग्रामसेवक यांना बोलून यांना बोलून अं, गावकऱ्यांनी मीटिंग सभा मीटिंग सभा ठेवली आणि त्या मीटिंग सभेमध्ये गावकऱ्यांनी गावकऱ्यांनी स- मी स- ग्रामपंचायत सदस्य म्हणून मला पण बोलवण्यात आलं.
नाही,
बोलवण्यात आले असताना तिथं सभा सभा सु- सुरू झाली आणि जेव्हा गावकऱ्या गावकऱ्यांनी त्यांना जो पेसा अध्यक्ष होता ते पेसा अध्यक्ष होता त्याला विचारण्यात आलं की की हे पेसा पे पेसाविषयी जे खर्च खर्च कुठं कुठं झाला ते विचारण्यात आलं. तेव्हा तो पेसा आधे आ- अध्यक्षाला म्हणजे काय बोलावं आणि काय नाही असं त्याच्यात झालं. गावकऱ्यांनी त्याला विचारलं गावकऱ्यांनी त्याला वि- विचारलं तेव्हा म्हणे बिल पावत्या कुठं कुठं कामं झाली त्यांचा आम्हाला हे दे म्हणे. तर त्याने लगेच मी बाजूला उभा असताना उ- मी बाजूला उभा असताना मला माराय मारहाण क- करण्यास सुरुवात केली.
तुझ्या आणि त्याच्यामध्ये काही बाचाबाची झाली होती का?
बाचाबाची काही झाली नाही. मी एक बाजूला उभो होतो सदस्य म्हणून, आम्ही सरपंच मी असे एक बाजूला उभो होतो. त्यांनी लगेच मला मारायला सुरुवात केली.
तुम्हालाच का मारलं त्याने?
त्याला मी सदस्य आहे का यानेच बुवा या, या- यांना माहिती दिली. हो, मी मा-
माहिती माहिती नेमकी माहिती काय
माहिती पेसाविषयी प- कुठं कुठं पैसा खर्च खर्च झाला.
काय तुम्हाला काही पेसाच्या निधीवरती शंका आलेली होती का?
शंका मला आली होती, पण मी गावकऱ्यांच्या लक्षात आणून दिली.
काय?
मग गावकरी म्हटलं बोला तुम्ही. जे टाकी जे टा टाकी आहे पिण्याच्या पाण्याची, ते तार कंपाऊंड आहे, ते एकदम कमी बजेटचं आहे आणि तिथं बजेट दाखवलेले त्यांनी एक लाख एकोणतीस हजार रुपये दाखवलेले.
हम्म. हम्म.
आणि जो तिथं अं, आप म्हणजे गावकरी ते काय ते ग्रा लेवलिंग केलेले गावात आणि हां सपाटीकरण सपाटीकरणसाठी त्यांनी हे केलेले तिथं तिथं तेवढे पैसे म्हणजे खर्च खर्च जा- असं होणार नाही बुवा, ते दुप्पटची त्यांनी रक्कम दाखवलेली साडेपाच लाख रुपये.
ग्राउंड.
ते काम फक्त आणि दोन लाखा दोन किंवा अडीच लाखामध्येच होईल, त्यांनी जास्त दाखवले म्हणून आम्ही शंका उपस्थित केली.
हा जो या का हे काम कधी झालेले आहे?
हे काम जवळजवळ दोन हजार तेवीस चोवीसमध्ये झाले झाले आहे.
तेवीस चोवीस मध्ये.
हो.
त्यावेळेस कोण ग्रामसेवक होता?
ग्रामसेवक the Dalvi madam, Suvarna Dalvi Dalvi madam एवढंच मला माहिती आहे.
पूर्ण नाव माहिती आहे का मॅडम? त्या नाही आहेत का आता इथं?
नाही नाही, त्यांची बदली झालेली.
त्यांच्या काळामध्ये हे कामं झाले,
हो, त्यांच्या काळामध्ये झालेले आहे हे काम.
मग त्यांना तुम्ही कधी विचारलं होतं का?
विचारलं होतं, मी स्वतः माहिती अधिकार टाकलेला होता, पण अं, काही काळानंतर ते मी
हम्म.
बरं, घडलेल्या घटनेबाबत.